मोखाडा तालुक्यातील आसे ग्रामपंचायतीतील पाणी टंचाईचा प्रश्न सोडविण्यासाठी दिगंत स्वराज्य फाउंडेशन व टाटा कॅपिटल प्रोजेक्ट जलधारा यांच्या सहकार्याने सौर ऊर्जेवर आधारित उचल पाणी प्रकल्प यशस्वी झाला आहे. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये दोन टप्प्यात उभारलेला हा प्रकल्प अनेक गावपाड्यासाठी वरदान ठरला आहे. यामध्ये फेज वन दापटी एक, दापटी दोन, इकरीचा पाडा, नावळ्याचा पाडा, फेज दोन असे स्वामीनगर, आश्रमशाळा पाणी उगम, वाघ नदी, वासदा धाड येथून तीनशे हेड उंचीवर सोळाशे मीटर अंतरावर पाणी उचल, सौर ऊर्जा तीस केव्ही के डब्ल्यू व पंधरा के डब्ल्यू क्षमतेचे सोलर सिस्टम बसविले. साठवण पन्नास हजार व पंचवीस हजार लिटर क्षमतेच्या दोन टाक्या, पाईपलाईन आठ किलोमीटर अंतरावर पाणी पुरवठा, पाण्याचे हौद बावीस हौद, प्रत्येक तीस घरांसाठी आठ हजार लिटर क्षमता, फिल्टर प्रत्येक घरासाठी घरगुती पाण्याचे फिल्टर. या प्रकल्पामुळे पाण्यासाठी होणारी रात्रभर जागरणे आणि लांबवरून पाणी आणण्याचा त्रास संपला आहे. महिलांसह व सर्व ग्रामस्थांना समाधान मिळाले. दिगंत स्वराज्य फाउंडेशनचे राहुल दिवरेकर व श्रद्धा शृंगारकर यांचे मार्गदर्शन आणि ग्रामस्थांच्या श्रद्धान या यशामागील महत्वाचे घटक ठरले आहे. असे ग्रामपंचायतीतील पाणी समस्या कायमस्वरूपी सोडवणं हा प्रकल्प आदर्श ठरला आहे.
नमस्कार, माझे नाव मीना भाऊ गभाले, गावाचे नाव स्वामीनगर. आमच्या गावात आज पाणी दारात आलंय, म्हणजे घरातच आलंय असं म्हणून आम्हाला तर खूप आनंद झालाय. पुरुष मंडळीला, स्त्रियांना, सगळ्यांनाच आनंद झालाय. याच्या मागचा काळ असा होता का आम्हाला टेंबा घेऊन फिरायला लागायचं, कारण बॅटरी पण नव्हता काही लोकांकडे. अं, आम्हाला इथून तरी पाच सहा किलोमीटर पाणी आणायला जायला लागायचं दोन हंड्यासाठी. रात्र रात्रभर म्हणजे नंबर लावून लागा काय राहायला लागायचं. पण मग आता दारात पाणी आलं तर आम्हाला आनंद झाला आहे. त्याच्यामुळे अ, स्वराज फाउंडेशन व टाटा कंपनी कॅपिटलचे खूप खूप आभार व धन्यवाद.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी ग्रामीण.